ट्रान्सपोर्टमध्ये कॉस्ट जाणारे, प्रॉफिट नाही मिळणार आपल्याला, बरोबर आहे की? किंवा एखाद्याने जर कोकणामध्ये चालू करायचं ठरवलं आटा मेकिंग, तर ते होणार नाही, कारण की क्लायमेट पण ह्युमिड आहे आणि तिथलं पीक नाही येते, आहे की नाही? त्याच्यामुळे होणार नाही तिथं, तो सक्सेस नाही होणार. त्याच्यानंतर मशिनरीचं पण सिलेक्शन करावं लागेल आपल्याला. मशिनरीचं सिलेक्शन करताना दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक म्हणजे ते मशीन किती माल फेकते, तयार करते, है ना, त्याला कॅपॅसिटी म्हणतो आपण, कॅपॅसिटी ऑफ मशीन. आणि दुसरं तंत्रज्ञान, म्हणजे टेक्नॉलॉजी पण बघावं लागेल, नाहीतर आपण नवीन उद्योजक आहे, मशीनची माहिती नाही आपल्याला, मग त्या विकणारे जे बनवणारे, उल्लू बनवणारे लोक खूप आहेत, है ना. दिल्ली इकडल्या मशीन नाही घ्यायच्या, दिल्ली साईडवाल्या इकडल्या नाही घ्यायच्या, कारण भरोसा नाही. मग इकडलं राजकोट गुजरातचं चालतात मशीन आपल्याला, आहे की नाही? तर असं आपल्याला ते सगळं आधी मन स्वतः डायरेक्टरनी, प्रवर्तक जे काही त्यांनी जाऊन व्हिजिट करायची, मशीन बघायची, चालून बघायची, त्या कारखानदारांनी अजून किती लोकांना मशीन दिल्या आहेत त्यांना भेटायचं, त्यांचे काय काय रिस्पॉन्स आहे, चांगले आहे, वाईट आहे, खराब आहे, याचं आपल्याला समजून येईल. आणि मग फायनल आपण सगळ्या संचालकांनी मिटिंग घेऊन ठरवायचं व ही मिटिंग ही मशीन घ्यायचं आमचं सर्वांमध्ये ठराव पास झाला आणि मग ते काम करायचं. आता शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी मी जवळजवळ सात एक वर्षापासून काम करतो. सात असं आहे की त्यांना माहित नाही की शेतकरी उत्पादक कंपनी कशासाठी तयार केली हेच माहित नाही, आहे की नाही? आलं वारं आम्ही तयार तयार केली शेतकरी उत्पादक कंपनी. ऑब्जेक्टिव्ह काय माहित नाही आपल्या भागामध्ये, मग कसा कसं पाहिजे कायद्याने. आम्ही या भागातले शेतकरी आज रोजी एकत्र आलो, आमच्या भागामध्ये अशा अशा प्रकारचे पीक, फळे, भाजीपाला आहे, त्यावर आधारित आम्हाला उद्योग व्यवसाय सुरू करायचा आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळे एकत्र येऊन शेतकरी उत्पादक कंपनी प्रस्तावित सुरू करण्याचं ठरवलं. असा ठराव आहे का आपल्याकडे? अरे बाबा, मी आयुष्य घातलं त्याच्यामध्ये नाहीये. सुरुवातीला पहिली मिटिंगचं कंपनी झाल्यावर बोलत नाही मी, नाहीये. तर तसा पहिला ठराव पाहिजे, तो फाईलला लागलेला पाहिजे, सह्या लागलेल्या, मग ते कंपनीच्या ठरावानुसार कंपनी फॉर्म होईल, ठीक आहे नाही? धडाधड कंपन्या केल्या पण तो ठरावच नाहीये, आहे की नाही? कंपनी झाला, डायरेक्टर झाला, पण पहिला ठराव कुठे आहे पहिल्या दिवशीचा विचारलं तर काय?